माठ एक रानभाजी. ही रानात कुठंही मिळते, कुठंही उगवती, खताच्या जमिनीत उगवती, माळरानात उगवती, करला म्हणलं तरी उगवती. हिला पाणी असलं की उन्हाळ्या पावसाळ्या ही येते. हिची ओळख कशी करायची, ही कशी ओळखायची माठ म्हणून, तर तिला असं तुरं येतात. हे बघा असं तुरं, ह्या तुऱ्यावरनं ही माठ ओळखायचं. ह्यात दोन प्रकार आहेत माठाचं. एका माठाला काटं असतात, ती नाही घ्यायची, बिगर काट्याची घ्यायची. आणि हिचं कवळं कवळं शेंड, असं असं कवळं शेंड, असं कवळं नीट करून घ्यायचं. 2-3 पाण्यानं धुयाचं आणि चांगली नितळून द्यायची, पाणी नितळ करून घ्यायची. आणि लसूण तूप टाकायचं आणि ही भाजी करायची मोकळी. ही शरीराला अतिशय चांगली असते, रक्तवाढ करते ही भाजी शरीरात. आजाऱ्या माणसांना खायला चांगली असते, पण हिला तेल टाकून करायची नाही, तूपच टाकून करायची. कारण दम्याच्या माणसानं जर ही खाल्ली दररोज, हिचं जर सेवन केलं, दररोज खायची, एका जेवणात ही भाजी खाल्लीच पाहिजे दम्याच्या माणसाने. मग हिचा चांगला उपयोग होतो दम्याच्या माणसांना, आराम मिळतो दम्यात ह्या भाजीनं. ही बघा रोज करणे, नीटनेटकी करून रोज त्या आजाऱ्या माणसाला, दम्याच्या माणसाला दिली तर चांगली उपायकारक आहे ही भाजी. तर असा हा ही रानभाजी म्हणजे माठ एक संजीवनी उपाय आहे आजारावर. म्हणून ही भाजी माणसांनी हिचं सेवन करत जावावं. शेतात मिळते कुठं बी, बाजारात म्हणलं तरी मिळते, अलीकडे शेतकरी विकायला आणतात.